हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज दुपारीच आकाश भरून आलं होतं, म्हणजे पावसाचं वातावरण झालं होतं.
ओ डीजे वाले, काय काय एवढं कामात बिझी आहे?
अरे बोल ना, फोन आलाय.
फोनवर बोल की.
हा बोलतोय, थांबा. डीजे असं गोल गोल एक एक वाकडे कर.
डीजे कवा घेऊन येणार तुम्ही?
नाही येतो.
किती डीजेला पैसे? हा, डीजेला पैसे किती बोला?
5 रुपयाला बघा, छोटे डीजे, मोठे डीजे.
हा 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 मग आता
तुम्हाला कसले हवे?
मला मोठे हवे. हं.
विहान फोटोसाठी पोजेस द्यायला चालू आहेत. नेक्स्ट पोज, दुसरी पोज. कशा पोजेस द्यायच्या? अरे दुसरी पोज दाखव ना. ठीक आहे. ही कोणती स्माईल? मंकी स्माईल आहे काय? मंकी, माकड स्माईल, हनुमान स्माईल, पाऊट, पाऊट. हनुमान नाही बनायचं आहे, पाऊट. पाऊट करायचंय, हनुमान नाही. असं तू हनुमान बनतोय. चल, विहानला पोजेसच नाही देत आहेत. तांदूळ निवडायचे आहेत. चला आता आम्ही जेवणार आणि मग तांदूळ निवडायला बसणार.
दुपारी 3-3:30च्या दरम्यानच आम्ही घरातून निघालो. आजऱ्याला जायचं होतं तर आजऱ्यामध्ये आलो होतो आम्ही. थोडा बाजार करायचा होता मी आणि सासूबाई. आणि आजऱ्यात खूप मोठा असा पाऊस लागून गेला होता. आमच्या गावी तर पाऊस पडलाच नाही, पण आजऱ्यात खूप पाऊस आलेला. आणि मी आजऱ्यामध्ये बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच महिन्यांनी गेले होते.
कसे बोलले आंबे?
जवळजवळ एक वर्षानंतर मी आजऱ्यात गेले होते. आजरं फार जुनं आहे, मला फारसं इथलं कळत नाही. गडहिंग्लज मी पूर्ण फिरलेली आहे, कारण माझं कॉलेज तिथे झालेलं आहे. पण आजऱ्यात शक्यतो जाताना मी कोणासोबत तरी जाते.
नंतर हा बाई आली.
ते गावातले नाही गाठवून ते.
म्हातारी कुठे गेली आजी? आजी इथं होती ती. हे घंटन गाठून देते.
काय म्हणतात?
थोडा बाजार केला आणि मग सोनाराच्या दुकानात गेलो. मला पैंजण आणि जोडवी घ्यायची होती. माझं एक पैंजण होतं, आईने घेतलेलं, ते तुटलं, म्हणजे घेतल्यानंतर एक आठवड्या भरामध्येच तुटलं. सो मी ते पैंजण तसंच ठेवलं होतं. लग्नानंतर शक्यतो मी पैंजण घालणं अवॉइडच केलं होतं. म्हणजे लग्नातलं माझ्या पैंजण मी एक वर्ष घातलं, त्यानंतर मी ते पैंजण काढले. ते डायरेक्ट 2021मध्ये मी पायात पैंजण घातले होते. माझ्या लहान भावाच्या लग्नात मला आईने घेतलं होतं. त्यानंतर ते तुटल्यानंतर मग मी पैंजण घातलेच नाहीत, कारण की ती सवयच तुटली होती. मग म्हटलं आत्ता घेऊया, कारण की लग्नाच्या आधी माझ्या आईने माझे पाय कधीच रिकामी ठेवले नाहीत. नेहमी माझ्या पायामध्ये पैंजण तिने घातलेलंच होतं. एखाद्या वेळेस जर पैंजण तुटलं तर लगेच दुसऱ्या दिवशी ती जाऊन नवीन आणायची किंवा हे करून आणायची, त्याला जॉईन करून आणायची. पण माझ्या पायात नेहमी पैंजण असायचं. पण लग्नानंतर एक तिकडे पुण्यामध्ये गेले, मग ते जीन्सवर वगैरे ते बरोबर वाटायचं नाही ते, त्यामुळे मी ते पैंजण काढून टाकले.
चांगलं
हे काढ बघू मला जरा.
आणि सगळं
या बजेटमध्ये ही एकच डिझाईन आहे काय
तुमच्या बजेट जरा जर जास्त असतं, एक 40,000 आणखी असते तर ह्याच्यापेक्षा ब्रँडेड तुम्हाला दिला असतं, पण
हे असलं काय नको मला, नाही म्हाताऱ्या बाई.
हेच घे ग, हे हे
काही गरज नाही, हेच सगळेजण वापरतात.
आणि लोकल
हे बघ.
बरोबर.
ब्रँडेडच आहे ना.
हे ब्रँडेड हॉलमार्क आहे माझ्याकडे, साधं काय नाही आहे, सगळं हॉलमार्क आहे. एकही दागिना तुम्हाला हलका नाही आहे. उद्या विकायला गेलं तर पैशाला पैसे येणार, तूट नाही, घट नाही, काय नाही, सगळ्याला हॉलमार्कचा शिक्का आहे. त्यामुळे बिल येणार आहे आणि 1700चा
काय घेणार तुम्ही? काय घेणार आहे काय?
नको मला बाई, तुझं तुझं पैसे घे.
पैसे तुम्हाला परत देतो.
आणि 100 रुपये चढ देवा.
देतो देतो.
तर हे पैंजण आणि जोडवी मी घेतली. माझी पिळ्याची जोडवी होती, जी लग्नात आपण घालतो तशा पद्धतीची, मी तशीच घालते छोटी छोटी. ह्यावेळेस थोडंसं वेगळं घेतलं आणि पैंजण पण घेतले. पैंजण बऱ्याच वर्षानंतर मी पायामध्ये घालत होते, त्यामुळे रिकामे पाय बघून मला सवय होती आणि अचानक पैंजण पायात ते घातल्यानंतर एकदम कसं तरीच पाय वाटायला लागलेला. असं म्हणजे वाटत होतं की कशाला घेतले किंवा असं विचित्र वाटत होतं. पण नंतर एक 2-3 दिवस जेव्हा निघून गेले तेव्हा पायाला एकदा सवय झाली, ती बघून बघून सवय झाल्यानंतर मग छान वाटायला लागलं.
सो असं असतं, एकदा सवय सुटली ना तर ती सुटून जाते आणि मग पुन्हा आपण घालायला गेलो तर पाय पहिल्यांदा असं वियर्ड वाटतात. सो असं काहीतरी माझ्या बाबतीत झालं आणि ही मी जोडवी घेतली, छान वाटली. त्यानंतर आम्ही भांड्यांच्या दुकानात गेलो, काही भांड्यांची खरेदी करायची होती, सो ती केली. मला विहानसाठी आणि ह्यांच्यासाठी टिफिन बॉक्स पाहायचे होते, पण मला हे असे टिफिन नको होते, कारण की हे बाजूच्या कड्या आहेत त्या नंतर लूज होतात स्टीलच्या भांड्यांची, त्यामुळे मग मी ते टिफिन बॉक्स काही घेतले नाहीत.
कुठली आहे ॲक्टिवा? जरा मावशी एक मिनिट, जरा यांची गाडी काढून दे इकडे जरा जरा इकडे. हे अडीच आंबा आहे, पावडर माल ना
ह्याच्यातला दाखवा.
ते आणि हे वेगळं नाही, हे सगळं एकच आंबा आहे. हे लहान आहे, ते लागलं कापायला. सोनकेळ सोनकेळ हा तुम्हाला हे देणार नाही, ते घ्या तुम्ही.
कापून द्यायसाठी ते हे करायला लागलं.
तर शॅम्पल बघा ते.
200 रुपये डझन.
अडीच आंबा आहे.
मग ते आमच्या मुलाला येतील ना ग ह्या काय बघ गिड्ड्या होते.
येतात. नाही ह्या येतात. हां, एवढी असेल अन्वीला, एवढी असणार नव्हे.
हा होय होय होय. ही कितीला?
विहान खूप रडत होता. विहानला मी सांगून आले होते, पण मी आजऱ्याला जाणार आहे हे त्याला माहीत नव्हतं आणि फोन पण आलेला, तर तो खूप, त्याला सवय नाही आहे माझ्यापासून असं लांब राहायची, सो तो खूप रडत होता. तर आता आमची जी काही खरेदी करायची होती झालेली आहे. आता मी घरी चाललो आहे. बघू आता विहान कशी रिॲक्शन देतो.
ए पिल्या पिल्या
मी परत जाणार, मी परत जाणार, मी परत जाणार. तू का रडत होतास?
तू गेली होती ना, भरपूर रडत होतो.
का रडलास मग?
बांबू स्टिक चालवली, मग जरा थांबला रडणं.
मग मी तुला सांगितलेलं ना मी जाणार आहे, आई आणि मी बाजारला जाणार आहे म्हणून सांगितलेलं ना तुला,
नंतर चिप्स चारवलं. मग तू कशाला टाइम लावली?
म्हणून रडलो माझं सोनं.
मग त्याच्या कुरकुरे चारवल्यानंतर ना
चला मी काहीतरी सरप्राईज आणले तुम्हाला, चला
काय आणले सरप्राईज?
विचार आईला काय आणले सरप्राईज.
शिलाई काय आणले? शिलाई सरप्राईज.
सरप्राईज.
होय रे सरप्राईज. आणि इकडे फोटो काढू हे कर.
काटा घेऊन आल्या तिकडं. मग ते माझं
ओ
चला
आ
सरप्राईज पिशवी.
काय म्हटलं असं?
पिशवी नाही.
होय तवर ठेवतो, मान ठेवतो की निवून.
चला आत.
थांब थांब.
विहान. विहान रडत होता म्हणून मी त्याला 10-20 रुपयाची गाडी घेतली. विहानची एक गोष्ट मला खूप आवडते, तो 10-20 रुपयाच्या गाडीमध्ये सुद्धा इतका खुश होतो, खूप खुश होतो. म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्यांचा असा हट्ट करत नाही. सो ही एक गोष्ट मला त्याची खूप आवडते आणि गाडी बघून तो खुश झाला आणि शांतही झाला. कशी आहे?
हे झाड.
ते लागतंय.
<laughs>
माझी काला दीदी.
ते तिकडे ठेवू जाऊ.
हा चला या या, खायला पण आणलं,
कुणाला?
तुला.
दीदीला पण आणलं फेक,
हे घे.
मी दीदीला गाडी नाही देणार.
दीदीला पण आणले काहीतरी,
नाही, माप आणलंय दीदीला माझ्या.
काय आणलंय?
हे घे.
काय आणलंय दीदीला? हा,
मस्का पाव.
दीदीला काय आणलंय खायला?
आणलंय की माप.
काय?
गावात अक्कलकोटवरून श्री स्वामी समर्थांची पालखी आली होती, त्यांच्या पादुका आल्या होता. सो गावात ते सगळं कार्यक्रम झाला होता आणि मग आम्ही पालखी बघायला, ते दर्शन घ्यायला गेलो होतो.
इथं थांब की ह्याच्यावर. मुसाची गाडी आहे.
गेली बघ विहान, मंदिरात गेली बघ.
बघितलं का? पोरांना बघ कशी लटकून बघ. पोरांना बघ कशी लटकून बघायला लागलं.
ए मम्मी बोलवते बाबा.
तुम्ही जसं कराल तसं करतोय विहान ते. विहान किशी दे त्याला, फ्लाइंग किशी दे, फ्लाइंग किशी दे.
किशी दे, किशी दे.
मोकी आयो मोकी
मंकी आई कुठं आहे?
इबू मोकी इबू इबू ओके.
करून बघ परत.
आता बेबी आहे ना, कसं उचलू?
वा.
अगं हिला ढकलू नको. अरे ए बेबीला दाखवूया की थांब, बाहेर हो.
धर धर.
हो बाहेर, बाहेर हो की, हो बाहेर.
काढूनच टाक एक दगड.
तुला एका हातात उचलून घेऊन पळवून जाईल.
शिव ती बघ मंकी आलंय.
अरे तुमचं आहे हो.
चला तर मग हा vlog मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye. Hare Krishna.